काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणून आषाढी यात्रेकडे पाहिलं जातं. याच आषाढी यात्रेत भावी भक्तांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी प्रशासनाकडून दखल घेतली जाते. मात्र मागील अनेक वर्षापासून शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं व शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले यांच्या वतीनं पंढरपूर शहरातील महिलांसाठी तसेच आषाढी काळात येणाऱ्या माय माऊलींसाठी स्वच्छतागृह म्हणजेच सुलभ शौचालय होणं गरजेचं आहे. यासाठी ते वारंवार नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहेत. तसेच पंढरपूर शहरातील दक्षिण प्रदक्षिणा मार्गावरील काळा मारुती मंदिर इथं एकमेव सुलभ शौचालय पंढरपूर नगर परिषद पंढरपूर स्वच्छ भारत अभियान नागरी 2 अंतर्गत आकांक्षी स्वच्छतागृह उभारण्यात आलं आहे. परंतु हे सुलभ शौचालय फक्त नावापुरतं असून मागील अनेक वर्षापासून ते बंद असल्याचं समजतंय. हो, ही बाब खरोखरच चिंतेची आहे. पंढरपूरमध्ये महिलांसाठी सुलभ स्वच्छतागृहांची कमतरता ही एक गंभीर समस्या आहे. यामुळे महिलांना स्वच्छतेसंबंधी अडचणींना सामोरं जावं लागते. विशेषतः धार्मिक यात्रा किंवा दैनंदिन गरजांसाठी बाहेर पडताना या समस्येवर त्वरित लक्ष देणं आवश्यक आहे, ज्यामुळे महिलांच्या स्वच्छतेचे अधिकार सुरक्षित राहतील आणि त्यांना सुरक्षितता व आरामदायक सोय मिळेल. स्थानिक प्रशासनानं याबाबतीत योग्य उपाययोजना राबवाव्यात आणि स्वच्छतागृहांची उपलब्धता वाढवावी. तसेच येत्या 2 दिवसात सुलभ शौचालय महिलांसाठी सुरू करण्यात यावे, नाहीतर सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन स्वच्छता करून महिलांसाठी स्वच्छतागृह चालू करून देऊन संबंधित पंढरपूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा गुलाबपुष्प देऊन शिवसेना स्टाईलनं सन्मान करू, असा इशारा शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले यांच्याकडून देण्यात आला आहे.
यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख साईनाथ बडवे, शहर प्रमुख विश्वजीत मुन्ना भोसले, युवासेना शहर प्रमुख संग्राम अभंगराव, रोहित शिंदे, सुजल फडे यांसह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
पंढरपूर शहरात आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर अनेक विकास कामं चालू आहेत. तुम्ही एक शिवसेनेच्या वतीनं आज निवेदन दिलं पालिका प्रशासनाला, काय सांगू शकाल?
पंढरपूर शहरात आषाढी वारी आज तोंडावर आलेली आहे. आज संत तुकाराम महाराजांच्या आज पालखीचं प्रस्थान आहे. उद्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे. पंढरपूर शहरात आज सगळे मंत्री सगळ्यांचं आज मंदियाळी आलेली आहे. सगळे नेते सर्वांचं आज युद्ध पातळीवर काम असल्याचं बघतोय आम्ही, बातम्या आम्ही जाऊन बघितलेलं आहे. पण पंढरपूर शहरात प्रदक्षिणा मार्ग हा जो महत्त्वाचा मार्ग आहे, या ठिकाणी गेले 2 वर्ष झालं आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन देऊन पाठपुरावा करून महिलांसाठी शौचालय नव्हतं ते या ठिकाणी एक जागा सुचवून काम पूर्ण झालेलं आहे. एकमेव हे शौचालय या प्रदक्षिणा मार्गावरती आज बंद अवस्थेत आहे, काम पूर्ण आहे. आज एवढं सुसज्ज असं स्टाईल फरशी आरशी सगळं पाणी आहे, सगळं आहे, पण का बंद आहे? यासाठी आज आम्ही मुख्याधिकारी रोकडे साहेबांना भेटून निवेदन दिलं. फोनवर त्यांची आमची चर्चा झाली, तरी निवेदन दिलं लवकरात लवकर आज बघून आजच्या आज सुरू करा म्हणलं, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीनं हे लवकर आमच्या आम्ही स्वतः स्वच्छता करून हे सुरू करणार आहे.
महायुतीमध्ये तुम्ही आहात, सत्तेमध्ये आहात, तरी देखील तुम्हाला असे प्रश्न जाणवत आहेत किंवा काम रखडले जातात, काय वाटतं?
आता का रखडलं आहे ह्याचं उत्तरच त्यांच्याकडनं आहे. आत्ता या नगरपालिकेत गेल्यावर म्हणले का कशामुळं बंद आहे ते बघून लवकरात लवकर सुरू करायचा प्रयत्न आम्ही लवकर करतो म्हणले. नगरपालिकेनं जर या 2 दिवसात हे शौचालय सुरू नाही केलं तर आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं युवासेना, महिला आघाडी, युवती सेना, सर्व शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन इथली स्वच्छता करून या ठिकाणी अधिकाऱ्यांना बोलून त्यांचा सन्मान करून हे शौचालय आम्ही सुरू करणार आहे.